झंस्कार नदीत बुडणाऱ्या वाहनातून लेहच्या मुख्य कार्यकारी पार्षदांना वाचवले. भारतीय लष्कराचे जवान देवदूतासारखे धावले. लेह, बावीस जुलै दोन हजार पंचवीस ते वीस जुलै रोजी रात्री निम्मू पदुमदारचा एनपीडी मार्गावर झंस्कार नदीत वाहन कोसळून झालेल्या भीषण अपघातातून लेहचे माननीय मुख्य कार्यकारी पार्षद सीईसी श्री ताशी गॅल्सन यांना भारतीय लष्कराच्या एकशे चौदा आरसीसी युनिटने थरारक बचाव कार्यातून सुरक्षित बाहेर काढले. मेजर अजय कुमार चंद आणि त्यांचे चालक पाटील उमेश भगवान अत्यंत कुशल यांनी अत्यंत धोका पत्करून हे उच्च जोखमीचे बचाव कार्य यशस्वी केले. श्री गॅल्सन हे करशा फोटांगच्या उद्घाटनासाठी झंस्कारकडे जात असताना त्यांचा वाहन अपघात झाला आणि ते झंस्कार नदीत कोसळले. लष्कराची त्वरित आणि धाडसी कारवाई. या घटनेची माहिती मिळताच एकशे चौदा आरसीसीचे कमांडिंग ऑफिसर मेजर अजय कुमार चंद यांनी कमालीची बहादुरी आणि प्रसंगावधान दाखवले. त्यांनी आपल्या चालकासह पाटील उमेश भगवान यांच्यासोबत तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. आपल्या जीवाची पर्वा न करता त्यांनी पाण्यात बुडणाऱ्या वाहनातून सीईसी आणि त्यांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. अधिकारी आणि त्यांच्या चालकाच्या या त्वरित आणि निस्वार्थ कृतीने सीईसी आणि त्यांच्या टीमचे प्राण वाचले. त्यांना यशस्वीरित्या सुरक्षित बाहेर काढण्यात आले. भारतीय लष्कराच्या या जवानांनी दाखवलेल्या शौर्यामुळेच मोठा अनर्थ टळला असून त्यांच्यावर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे.